नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती अहिरे. आज तुम्हाला मी खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे शिवण क्लासमधली, की ज्यांना ब्लाऊज येत नसेल त्यांनी मोंढा किती घ्यायचा आणि छाती मोंढा किती घ्यायचा आणि शोल्डर किती घ्यायचं, म्हणजे खांदा किती घ्यायचा. तर आपण अठ्ठावीस छातीपासून तर आज आपण इथे चौतीस छातीपर्यंतच्या मापांचं बघणार आहोत. त्याच्यानंतर पुढचं जे माप आहे ते त्याची आपण याच्यावर आपण इथे मी सांगणार आहे. तर आपल्याजवळ माझ्याजवळ ही पाटी आहे. तर आपण आता अठ्ठावीस तीस, तर हे बघा मी ह्या इथे ठिकाणी लिहून टाकते. इथे इथे छाती, इथे छाती, इथे छाती आहे. ही छाती इथे अठ्ठावीस छाती, अठ्ठावीस तीस आणि इथे बत्तीस. तर ह्या तीन मापांसाठी ह्या तीन मापांसाठी मोंढा किती घ्यायचा आणि खांदा किती घ्यायचा हे ॲक्युरेट माप आहे. तुम्ही जर नवीन शिकणारे असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मी असे पूर्ण किती किती माप घ्यायचं ते सांगणार आहे. तर आता इथे तुमचं अठ्ठावीस छाती, त्याची उंची तुम्ही तेरा घेऊ शकतात, बारा घेऊ शकता, साडेबारा. तर उंचीमध्ये एक इंच मिळवणं आहेत. तर उंचीमध्ये आपण उंचीत उंचीत तुमची जर बारा असेल त्याच्यात तुम्ही अधिक एक इंच म्हणजे तेरा. अठ्ठावीस तीस बत्तीस ह्या छातीला आपण उंची बारा किंवा त्याच्यात एक इंच मिळवलं म्हणजे इथे तेरा येतं. तर आपण याच्यात उंची उंचीमध्ये आपण इथे बारा अधिक एक इंच म्हणजे तेरा घेऊ शकतो. तर आता त्याच्यासाठी इथे अठ्ठावीस तीस बत्तीस, तर आपण ही उंची इथे घेऊन टाकणार आहे. बघा तुम्हाला इथे पाटीवर मी उंची मोजून दाखवत आहे. ह्या ठिकाणी बघा, इथे या ठिकाणी तुम्हाला हे बघा, ह्या ठिकाणी आपण इथे हे बघा इथे बारा अधिक ही तेरा, इथे ही उंची घेऊन टाकलेली आहे. तर याच्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणापासून आपण इथे मोंढा घ्यायचा आहे. मोंढा किती घ्यायचा, तर हा पाच इंच मोंढा घेऊनच टाकायचा. ह्या ठिकाणी पाच इंच घेऊन टाकायचा. आणि आता जर आपले गळे, आता आपला गळा किती असेल तर काहींना खूप मोठे गळे लागतात. बघा पाचच्या पुढचे जर गळे राहिले तर त्याच्यासाठी आपण इथे दहा इंचापर्यंतचा गळा घेतला तर ह्या ठिकाणी आपण शोल्डर जे आहे ते साडेचार इंच घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी अठ्ठावीस, ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी शोल्डर साडेचार आणि हा मोंढा जो आहे तो पाच इंच घ्यायचा आहे. बघा ह्या ठिकाणी इथे पाच इंच, इथे आपण हे शोल्डर जे आहे ते साडेचार इंच घेतलेलं आहे, म्हणजे चार आणि अर्धा. हे शोल्डर आपण जेवढं आहे तेवढं किती सा छातीसाठी अठ्ठावीस तीस बत्तीस, हे बघा अठ्ठावीस तीस बत्तीस छातीसाठी आपण शोल्डर जे आहे ते मोठ्या गळ्यांसाठी इथे आपण इथे साडेचार घेतला आहे आणि मोंढा हा पाच घेतलेला आहे.
अशा पद्धतीने. आणि इथे छातीचं काय आहे, छाती आता अठ्ठावीस असेल त्याचा अठ्ठावीसचा चतुर्थांश करायचा. अठ्ठावीसचा चतुर्थांश तुम्हाला येत नसेल तेही सांगते. हे बघा इथे तुमचं हा टेप आहे, हा टेप इथे टेपवर तुम्हाला चतुर्थ हा अठ्ठावीस आहे, अठ्ठावीसचा चतुर्थांश येत नाही, हा अठ्ठावीसवर ह्या याची अशी घडी करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपण हे बघा इथे चौदा, चौदाचा परत निम्मा करायचा. हे बघा हा चौदाचा निम्मा करायचा आणि आपण इथे साडेसात इंच आलेला आहे. इथे आपण हे बघा ह्या ठिकाणी इथे साडेसात, इथे साडेसातवर इथे साडेसातवर इथे खून केलेली आहे, इथे साडेसातवर, आणि त्याच्यात आपल्याला दोन किंवा दीड इंच, आपण इथे दोन इंच म्हणजे साडेसात आणि त्याच्यात आता इथे साडेसात आलेला आहे, इथे साडेसात आलेला आहे. हे बघा साडेसात आला आणि याच्यात दीड किंवा दोन इंच, आता मी इथे दोन इंच मिळवलं आहे. हा झालं छातीचं माप. अशा पद्धतीने हे छातीचं माप झालं. आणि आता हे अंतर किती आलं आहे आपलं साडेनऊ, याच्यापेक्षा एक इंच अंतर खाली कमी घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी एक इंच म्हणजे ह्या ठिकाणी अंतर आपल्याला कमी घ्यायचं आहे, ह्या अंतरापेक्षा हे अंतर इथे कमी घ्यायचं आहे. हे बघा साडेआठ. अशा पद्धतीने आपला हा जो आहे तुम्हाला मी अठ्ठावीस तीस, हे बघा इथे साडेआठ आणि हा मागचा भाग तुम्हाला काढून दाखवलेला आहे. तुम्हाला अठ्ठावीस तीस बत्तीस ह्या मापासाठी तुम्हाला मोंढा आणि ते काढून दाखवलेला आहे. त्याच्यानंतर मी स्टेप बाय स्टेप शिकवणार आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला एक इंच, ह्या ठिकाणी आपल्याला मागचा मोंढा काढायचा आहे, ह्या ठिकाणी एक इंच, ह्या अंतराचा मध्य बघा, ह्या अंतराचा मध्य पाचचा मध्य किती येईल, आपण टेप टेपने असा वाळून घ्यायचा आणि ह्या अंतराचा मध्य इथे आला अडीच इंच. त्याच्यानंतर आपण जे हे बघा ह्या ठिकाणी जे आपण साडे हे बघा ह्या ठिकाणी आपण इथे जे साडेसात अंतर घेतलेलं आहे, ह्या इथे आलेलं आहे आपलं हे साडेसात, त्याचा मध्य काढायचा आहे आपला तीन. ह्या ठिक ह्या ठिकाणी साडेतीन हा मध्य आलेला आहे. बघा ह्या दोघांचा आपल्याला मध्य काढायचा आहे आणि ह्या ठिकाणी असा हा मागच्या भागाचा आपल्याला हा राऊंड द्यायचा आहे. ह्या पद्धतीने मी तुम्हाला मागचा भाग काढून दाखवला. आणखीन तुम्हाला आपण पुढच्या भागासाठी पण आपण तुम्हाला सांगणार आहे, पण आधी हा आज तुम्हाला ह्या ठिकाणी तीन इंच घेऊन टाकायचा आहे. ह्या ठिकाणी तीन इंच घेतल्यानंतर ह्या ठिकाणी तीन इंच घेतल्यानंतर इथे आपण आपल्याला गळा जो आहे तो दहा इंच घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने मी तुम्हाला आज पहिला भाग सांगितलेला आहे. या ठिकाणी अडीच ते तीन इंच अंतर घेऊन आपण ह्या ठिकाणी बघा असा गळा करणार आहोत आणि हा गळ्याचा आकार देणार आहोत.
तुम्हाला माझा हा माप काढण्याची पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर मी अजून पुढचा भाग याच्यानंतरचा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा. आणि आपण आज अठ्ठावीस तीस बत्तीस ह्या मापाची कटिंग बघितले, मागचा भाग बघितलेला आहे. मी चौतीस बोलली होती पण चौतीसच्या मापाची कटिंग सांगितलेली नाही आहे. आपण पुढच्या भागात जो आहे पुढचा भागात त्याच्यात आपण हे चौतीस छातीच्या मापाची कटिंग सांगणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा आणि मी असे नवनवीन परत तुम्हाला काही शिकायचं असेल तर जरूर कमेंट्स करून ठेवा. अशा पद्धतीने मी तुम्हाला जरूर सांगण्याचा प्रयत्न करत राहणार आहे. आता आपण हे जे माप काढलेलं आहे हे हा फक्त मागचा भाग काढलेला आहे. मागच्या भागावरून आपल्याला पुढचा भाग कसा काढायचा तो सुद्धा मी सांगणार आहे. तर अशा पद्धतीने आपण अठ्ठावीस तीस बत्तीसचंच शिकलेलो आहोत. चौतीस भागाचं मापाची कटिंग आपण शिकलेलो नाही. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.